हॅलो फ्रेंड्स, गाईज, आयुष्य सुंदर आहे आणि आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. पण मुळात हे meditation केलं कसं जातं, बरोबर? गेले काही दिवस अनेक जण आम्हाला कमेंट करून हा प्रश्न विचारतायत की सर, meditation नेमकं कसं करायचं असतं, ठीक आहे, किंवा meditation कसं केलं जातं यावर एखादा व्हिडिओ बनवा. आता meditation कसं केलं जातं हे शिकवण्यासाठी किंवा योग्य पद्धतीने meditation कसं केलं जातं हे शिकवण्यासाठी आपला meditation चा कोर्स आहे. या कोर्समध्ये आपण meditation च्या 5 टेक्निक शिकवत असतो. तरीसुद्धा या सर्व लोकांच्या कमेंटचा मान राखून आजच्या व्हिडिओमध्ये आपण meditation ची मोस्ट कॉमन टेक्निक शिकून घेणार आहोत. ती टेक्निक म्हणजे श्वासावर लक्ष केंद्रित करून करायचे meditation. जाणून घेणार आहोत म्हणजे मी स्वतः खाली बसून तुम्हाला meditation कसं करायचं हे करून दाखवणार आहे. ठीक आहे, meditation जेव्हा मी लोकांना शिकवतो तेव्हा मी ते स्वतः करून दाखवतो आणि त्यांच्याकडून करून देखील घेत असतो. त्यामुळे या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला खाली बसून स्वतः meditation कसं केलं जातं हे मी तुम्हाला करून दाखवणार आहे. ठीक आहे, सो सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आता meditation शिकण्याआधी हे समजून घेणं गरजेचं आहे की meditation मध्ये नेमकं काय होणं अपेक्षित आहे. ठीक आहे, तर आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की meditation मध्ये मन विचाररहित होणं गरजेचं आहे, बरोबर? मन विचाररहित होणं यालाच अनेक वेळेला शून्यावस्था असं देखील म्हणलं जातं. ठीक आहे, पण अनेकांचा हा गैरसमज असतो की meditation मध्ये मन विचाररहित होणं म्हणजे काय, तर meditation मध्ये मनात आलेले विचार पर्पजफुली दूर सारायचे असतात. गाईज, मी मागच्या एका व्हिडिओमध्ये देखील हा विषय कव्हर केलेला आहे की meditation मध्ये मनात आलेले विचार दूर सारायचे असतात हा अत्यंत मोठा गैरसमज आहे. आपल्याच्याने ते शक्य नसतं. आपलं मन आपल्यापेक्षा खूप हुशार असतं. आपण आपल्या मनात आलेले विचार दूर सारायचा प्रयत्न केला की आपलं मन आपल्यासमोर असे विषय आणतं, अशा आठवणी आणतं की त्यावर विचार केल्याशिवाय आपण राहूच शकत नाही, बरोबर? त्यामुळे मनात आलेले विचार दूर सारायचे असतात हा meditation मधला अत्यंत मोठा गैरसमज आहे. आता इथे मग हा विरोधाभास क्रिएट होतो की meditation मध्ये मन विचाररहित सुद्धा व्हायला हवं, पण मनात आलेले विचार दूर पण नाही सारायचे. मग मन विचाररहित होणार कसं, बरोबर? सो मन विचाररहित केव्हा होतं, तर आपण आपल्या मनाला एका विशिष्ट परिस्थितीपर्यंत, एका विशिष्ट अवस्थेपर्यंत घेऊन जातो तेव्हा आपलं मन विचाररहित होतं, बरोबर? आपण आपल्या मनाला आणि शरीराला एखाद्या विशिष्ट अवस्थेपर्यंत आणि परिस्थितीपर्यंत घेऊन जाणं एवढंच आपल्या हातामध्ये आहे. ठीक आहे, मन विचाररहित होणं हा रिझल्ट आहे, ही प्रोसेस नाही आहे. ठीक आहे, मन विचाररहित होतं नंतर ते विचाररहित होतं. meditation करायचं म्हणजे मन विचाररहित करायचं असं नाही. meditation करायचं म्हणजे आपल्या मनाला आणि शरीराला एका विशिष्ट अवस्थेपर्यंत घेऊन जायचं, एका विशिष्ट परिस्थितीपर्यंत घेऊन जायचं, ज्या अवस्थेमध्ये पोचल्यावर, त्या परिस्थितीमध्ये पोचल्यानंतर आपलं मन विचाररहित होत असतं. ठीक आहे, इथे आपण जे कॉमन रूपक वापरतो ते आपण आत्ता वापरूयात. समजा मला एखादं झाड लावायचं असेल तर मी झाड लावतो कसं, तर मी झाडाचं एखादं बी घेतो, ते बी मी जमिनीमध्ये पेरतो, बरोबर?
जमिनीमध्ये पेरल्यानंतर मी त्याला खत घालतो, पाणी घालतो आणि त्या अवस्थेमध्ये गेल्यानंतर काही काळानंतर त्या बीमधून झाड उगवायला सुरुवात होते. यामध्ये मी काय केलं तर यामध्ये मी फक्त त्या बीला एका विशिष्ट अवस्थेपर्यंत घेऊन गेलो, त्या बीला एका विशिष्ट वातावरणापर्यंत घेऊन गेलो, त्या बीला एका विशिष्ट परिस्थितीमध्ये घेऊन गेलो. माझ्या हातामध्ये एवढंच आहे. मला झाड लावायचं म्हणजे मी त्या बीमधून झाड ओढून बाहेर काढलेलं आहे का? नाही, तर मी त्या बीला एक योग्य अशी परिस्थिती निर्माण करून दिली, ज्या परिस्थितीत गेल्यानंतर, ज्या अवस्थेमध्ये गेल्यानंतर त्यातून आपोआप झाड उगवायला सुरुवात होते. म्हणजे ते बी स्वतःहून स्वतःतलं झाड उगवतं. त्या बीला फक्त एक विशिष्ट परिस्थिती किंवा विशिष्ट अवस्था निर्माण करून देणं गरजेचं आहे, बरोबर? आपल्या मनाचं देखील अगदी असंच असतं. आपल्याला फक्त आपल्या मनाला एका विशिष्ट परिस्थितीपर्यंत, विशिष्ट अवस्थेपर्यंत घेऊन जायचं आहे. त्या अवस्थेपर्यंत गेल्यानंतर ते मन स्वतःहून विचाररहित व्हायला सुरुवात होते आणि यालाच शून्यावस्था असे म्हणतात. शून्यावस्था सगळ्यांची येते, फक्त आपल्याला आपल्या मनाला योग्य पद्धतीने विशिष्ट परिस्थितीपर्यंत घेऊन जायचं आहे. मन विचाररहित होण्याच्या इंटेन्शनने, मन विचाररहित होण्याच्या उद्देशाने आपल्या मनाला आणि शरीराला विशिष्ट अवस्थेपर्यंत घेऊन जाण्याच्या क्रियेलाच meditation असं म्हणतात. ठीक आहे, आपल्या हातामध्ये फक्त आपल्या शरीराला आणि मनाला विशिष्ट परिस्थितीपर्यंत, अवस्थेपर्यंत घेऊन जाणं इतकंच आहे. त्या परिस्थितीमध्ये एंटर केल्यानंतर मन आपोआप त्याचं ते विचाररहित होतं, जे सगळ्यांचं होतं. आता जसं मी सांगितलं आत्ता की मन विचाररहित होण्यासाठी त्याला विशिष्ट परिस्थितीमध्ये, विशिष्ट अवस्थेमध्ये घेऊन जायचं असतं. त्या अवस्थेमध्ये घेऊन जाण्याचे वेगळे वेगळे मार्ग आहेत. ठीक आहे, त्या वेगळ्या वेगळ्या मार्गांना वेगळ्या वेगळ्या meditation टेक्निक्स किंवा वेगळ्या वेगळ्या स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस असं म्हणलं जातं. ठीक आहे, त्यातली एक मार्ग, त्यातलं एक meditation टेक्निक आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. ठीक आहे, आता हे जे meditation आहे ते meditation काय आहे तर काही नाही, आपण श्वासावर लक्ष केंद्रित करण्याचं मोस्ट कॉमन meditation करणार आहोत. पण ते meditation करताना, त्या मेडिटेशनच्या आधी, मेडिटेशनच्या नंतर, meditation करताना काही गोष्टी असतात ज्या सांगणं गरजेचं आहे. ठीक आहे, सो स्टार्ट करूयात आजच्या मेडिटेशनला. आजच्या मेडिटेशनमध्ये आपण श्वासावर लक्ष केंद्रित करून करायचं meditation करणार आहोत. त्याच्या आधी काही गोष्टी आपण सगळ्यांनी फॉलो करणं गरजेचं आहे. ते म्हणजे मेडिटेशनला बसताना एक छान आसन घ्या, बरोबर. घरामध्ये एखादी अशी जागा बघा ज्या जागेमध्ये जाऊन तुम्हाला बसायची इच्छा होईल. ठीक आहे, जी जागा स्वच्छ असेल, तिकडचं ॲटमॉस्फिअर छान असेल, अशा ठिकाणी जा. तुम्ही ज्या ॲटमॉस्फिअरमध्ये असता त्या ॲटमॉस्फिअरचा तुमच्या मन शांत होण्यामध्ये खूप मोठं कंट्रीब्युशन असतं. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही कुठे बसलाय, तुम्ही कुठल्या ॲटमॉस्फिअरमध्ये बसलाय, तुमच्या आजूबाजूला काय आहे, तुमच्या सराउंडिंग्समध्ये काय आहे, हे सगळं चेक करणं गरजेचं आहे मेडिटेशनला बसायच्या आधी. सो घरातली एखादी छान जागा निवडा, त्या जागेवर आपल्याला meditation करायचं आहे. मेडिटेशनला बसायच्या आधी मेक शुअर की तुम्ही घातलेले कपडे हे अत्यंत सुटसुटीत असतील, कारण आपल्याला मेडिटेशनमध्ये बराच काळ घालवायचा आहे, बराच काळ आपल्याला एकाच पोझिशनमध्ये बसून राहण्याची आवश्यकता आहे आणि त्यामुळे आपल्याला कम्फर्टेबल असेल असे कपडे आपण घालणं गरजेचं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचे कपडे घालू शकता, पण ते कपडे घालून तुम्हाला पुढचे 20 मिनटं कन्सिस्टंटली मेडिटेशनला बसता यायला हवं. 20 मिनटं का? तर जसं मेडिटेशनच्या बाबतीमध्ये मी कायम सांगतो की meditation हे कमीत कमी 20 मिनटं केलं जातं दिवसात 2 वेळेला, बरोबर? कमीत कमी 20 मिनटं. 20 मिनिटापेक्षा कमी वेळ जर तुम्ही meditation करत असाल, काही जण 5 मिनटं meditation करतात, काही जण 10 मिनटं meditation करतात. गाईज, खरं सांगायचं तर 5 मिनटं, 10 मिनटं, 15 मिनटं meditation करून काहीही होत नाही. meditation जेव्हा आपण कमीत कमी एका सिटिंगमध्ये 20 मिनटं करतो तेव्हा त्या मेडिटेशनचा काहीतरी फायदा व्हायला सुरुवात होते, तेव्हा काहीतरी जाणवायला सुरुवात होतं. ठीक आहे, त्यामुळे ऑनेस्टली सांगायचं तर 5 ते 10 मिनटं meditation करून काहीही होत नाही. तुम्हाला meditation एका सिटिंगमध्ये म्हणजे एका बैठकीमध्ये तुम्हाला meditation कमीत कमी 20 मिनटं करायचंच आहे. सो 20 मिनटं आपल्याला व्यवस्थित बसता येईल, कम्फर्टेबली बसता येईल असे कपडे आपण घालणं गरजेचं आहे. काही कपडे असे घट्ट असतात जे घालून आपण 20 मिनटं नाही बसू शकत, किंवा जर 20 मिनटं बसलो तर त्यासाठी प्रचंड मानसिक ताकद लावणं गरजेचं असतं आणि मग अशा वेळेला आपलं meditation मग छान होत नाही. ठीक आहे, त्यामुळे मेडिटेशनला बसताना मेक शुअर की तुम्ही घातलेले कपडे हे सुटसुटीत असतील. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये खाली बसून स्वतः meditation करून दाखवणार आहे, मग त्यासाठी मला सुद्धा सुटसुटीत कपडे घालणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यामुळे मी आता पटकन जातो आणि कपडे चेंज करून येतो आणि आल्या आल्या मेडिटेशनला सुरुवात करूयात.
ओके, सो गाईज, मी चेंज करून आलेलो आहे. ठीक आहे, मी असे कपडे घातलेले आहेत ज्या कपड्यामध्ये मला कम्फर्टेबल असतं. ठीक आहे, बऱ्याच वेळेला मेडिटेशनला बसताना फुल पॅन्ट घालून जर का मी स्टार्ट केलं तर मला कम्फर्टेबल होत नाही आणि म्हणून मी हाफ पॅन्ट घालून आलेलो आहे. ठीक आहे, सो मेडिटेशनमध्ये तुम्हाला जे कपडे कम्फर्टेबल आहेत तेच कपडे तुम्ही घालणं अपेक्षित आहे. ओके, सो स्टार्ट करूयात आजच्या मेडिटेशनला. आता मेडिटेशनमधली गोष्ट नंबर 1, ती म्हणजे अनेक जण हा प्रश्न विचारतात की मेडिटेशनला बसताना मांडी कशी घालायची, म्हणजे मेडिटेशनला बसताना कुठलं आसन असायला हवं. तर गाईज, याला कुठलाही नियम नाहीये की meditation करताना विशिष्ट प्रकारचंच आसन असायला हवं, विशिष्ट प्रकारेच तुम्ही मांडी घालणं अपेक्षित आहे, असं अजिबात नाही. तुम्ही कुठलंही आसन घातलं तरी चालेल, तुम्ही कशाही प्रकारची मांडी घातली तरी चालेल. फक्त मेक शुअर की तुम्ही जी मांडी घालाल त्यामध्ये तुम्ही स्वतः कम्फर्टेबल असाल, कारण तुम्हाला ती मांडी, तुम्हाला ते आसन कमीत कमी 20 मिनिटाकरिता होल्ड करायचं आहे. ठीक आहे, जे आसन तुम्ही कराल, तुम्ही अशी मांडी घातली तरी चालेल, तुम्ही अशी मांडी घातली तरी चालेल, तुम्ही कशाही प्रकारची मांडी घालू शकता, बट मेक शुअर की ज्या पोझिशनमध्ये तुम्ही बसलेले आहात त्या पोझिशनमध्ये ती पोझिशन तुम्ही कमीत कमी 20 मिनिटं होल्ड कराल. meditation सुरू करताना एखादी मांडी घातली, मग नंतर 2 मिनिटांमध्ये 5 मिनिटांमध्ये पायाला जर मुंग्या यायला लागल्या म्हणून मी आसन चेंज केलं परत, तर असं करून चालणार नाही. मेडिटेशनच्या पहिल्या मिनिटाला तुम्ही जे आसन घातलेले असेल, मेडिटेशनच्या पहिल्या मिनिटाला तुम्ही जी मांडी घातलेली असेल तीच मांडी तुमची meditation पूर्ण होईपर्यंत घातलेली असणं अपेक्षित आहे.
ठीक आहे, त्यामुळे meditation ला बसताना कुठली मांडी घालायची याचा कुठलाही विशेष नियम असा नाहीये, पण जी कुठली मांडी घालाल, जे कुठलं आसन घालाल, ज्या कुठल्या तुम्ही पोझिशनमध्ये बसाल ती पोझिशन तुम्हाला 20 मिनिटं होल्ड करता यायला हवी. That's it. आता meditation करतानाची गोष्ट नंबर 2, ती म्हणजे अनेक जण हा सुद्धा प्रश्न विचारतात की meditation करताना हाताची पोझिशन कशी असायला हवी. म्हणजे अनेक ठिकाणी आपण असं वाचलेलं असतं की meditation करताना ही मुद्रा हवी, अशी मुद्रा हवी, किंवा meditation करताना हाताची विशिष्ट पोझिशन असायला हवी की हाताचे हे तळवे वरच्या दिशेलाच असायला हवे कारण ऊर्जा येत असते आणि ती वरती पास होत असते वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत. पण गाईज ऑनेस्टली सांगायचं तर हे सुडो सायन्स आहे, असा कुठलाही नियम नाहीये. शरीर अशी आपल्या हातामधून ऊर्जा वगैरे पास होत असते असं काहीही नाही, हे पूर्णपणे सुडो सायन्स आहे. meditation ला बसताना हाताची पोझिशन कशीही असेल तरी चालू शकतं. तुम्ही जर का स्वामी विवेकानंद यांचा फोटो meditation करतानाचा पाहिला असेल तर त्या फोटोमध्ये ते फक्त असे बसलेले असतात किंवा असं करून बसलेले असतात. ते कधीही असे बसलेले फोटो पाहिलाय आपण? नाही. काही जण बसतात असं नाही, असं नाही, पण याचा अर्थ असा होतो की तुम्ही meditation करताना हाताची मुद्राच केलेली असायला हवी असा नियम नाहीये. ठीक आहे, इथे सुद्धा तोच नियम लागू होतो जो आपण मग मगाशी मांडीच्या बाबतीमध्ये पाहिला की तुम्हाला हाताची पोझिशन अशी यूज करणं गरजेचं आहे ज्या पोझिशनमध्ये तुम्ही पुढचे 20 मिनिटं होल्ड करू शकाल. स्टार्टिंगला असं बसलं, मग असं बसलं, मग मध्येच असं बसलं, मग मध्येच असं बसलं, नाही चालणार. तुम्ही पहिल्या मिनिटाला हाताची जी पोझिशन घेऊन बसलेले आहात त्याच पोझिशनमध्ये तुम्हाला शेवटपर्यंत होल्ड करायचं आहे. मग भलेही तुम्हाला जर असं कम्फर्टेबल होणार असेल असं बसलात तरी चालेल, असं बसलात तरी चालेल, असे हात घेऊन बसलात तरी चालेल. मी स्वतः meditation ला करताना असे हात घेऊनच शक्यतो बसतो. ठीक आहे, सुरुवातीला मी सुद्धा असे हात घेऊन बसत होतो, पण नंतर जेव्हा माझ्या अभ्यासामध्ये हे लक्षामध्ये आलं की याचं विशेष कॉन्ट्रीब्युशन काहीही नाहीये meditation मध्ये, तुम्ही कसेही हात ठेवलेत, म्हणजे बरेच जण असं म्हणतात की जर का हाताची मुद्रा केली असेल तर meditation छान होतं वगैरे, पण असं ॲब्सोल्युटली काही नाही. हाताच्या पोझिशनशी तुमचं meditation कसं होईल याचा काहीही संबंध नाही. त्यामुळे तुम्ही हाताची पोझिशन कशी ठेवली तरी चालेल. मी सुद्धा आता हाताची पोझिशन अशीच ठेवतो, मी असं ठेवूनच meditation शक्यतो करतो. ठीक आहे, त्यामुळे यामध्ये सुद्धा हाताची पोझिशन तुम्ही कशीही ठेवली तरी चालू शकता. आता meditation करतानाची नंबर 3ची गोष्ट जी अत्यंत महत्वाची आहे ती म्हणजे meditation करताना पाठीचा कणा ताठ असायला हवा. हो, हे एकदम बरोबर आहे की meditation करताना पाठ ताठ असणं अपेक्षित आहे. अनेकांना जर meditation करताना आधाराशिवाय नुसतं पाठ ताठ ठेवणं, होल्ड करणं शक्य होत नसेल तर अशा वेळेला भिंतीला टेकून बसायला सुद्धा हरकत नाही. पण भिंतीला टेकून सुद्धा कसं बसायचं किंवा भिंतीला टेकून बसताना सुद्धा कशा प्रकारे टेकून बसणं अपेक्षित आहे याचे सुद्धा काही नियम आहेत. ठीक आहे, आपण जर का पूर्णपणे भिंतीला टेकून बसलो तर ते चालणार नाही. भिंतीला टेकून बसताना आपल्याला फक्त हा जो स्कर्टिंगचा भाग आहे, ठीक आहे, तेवढ्या स्कर्टिंगच्या भागाचाच आधार घ्यायचा आहे. आपल्या शरीराला तेवढ्याच आधाराचं सुद्धा इनफ असतं. ठीक आहे, आपण जर कधी ऑब्झर्व केलं असेल तर एखाद्या टू व्हीलरवर बॅकसाईडला बसणाऱ्या व्यक्तीला आधाराकरता मागे एवढाच भाग असतो.
ठीक आहे, त्यामागचं मुख्य कारण हे आहे की आपल्याला तेवढ्याच आधाराचं सुद्धा इनफ होतं, आपल्याला तेवढाच आधार सुद्धा पुरेसा होतो. येते लक्षात? त्यामुळे मेडिटेशनला बसताना जर का पाठीचा आधार घ्यायचा असेल, भिंतीचा आधार पाठीला घ्यायचा असेल तर फक्त आपल्याला या स्कर्टिंगच्या पुरताच आधार घ्यायचा आहे. अप्पर बॅक ही पूर्णपणे भिंतीपासून लांब असणं अपेक्षित आहे. जर आपण अप्पर बॅक सुद्धा म्हणजे पूर्णच्या पूर्ण पाठ जर का आपण भिंतीला टेकवून बसलो तर आपलं भिंतीवर रेलून बसणं होतं आणि त्यामुळे झोप येण्याची शक्यता असते. बरोबर? मेडिटेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा हा नियम आहे की meditation करताना आपला आपल्या शरीरावर पूर्ण कंट्रोल असणं अपेक्षित आहे. आपला आपल्या शरीरावर पूर्ण कंट्रोल असतो आणि अशा पोझिशनमध्ये, अशा सिच्युएशनमध्ये जेव्हा आपलं मन विचाररहित होतं तेव्हा meditation होतं. जर का आपला आपल्या शरीरावर कंट्रोल नसेल आणि आपण भिंतीला टेकून बसल्यानंतर जर भिंतीवर रेललो आणि पूर्ण शरीरावरचा कंट्रोल सुटला तर आपल्याला झोप येण्याची शक्यता असते आणि त्यामुळे भिंतीचा आधार घ्यायला अजिबात हरकत नाही, पण तो आधार फक्त लोअर बॅक पुरता घ्यायचा आहे किंवा माकड हाडा पुरताच घ्यायचा आहे. आता अनेकांची शरीरयष्टी अशी असते की त्यांना पूर्णपणे स्कर्टिंग पर्यंत मागे सरकून बसता येत नाही. ज्या व्यक्ती हेल्दी असतात, थोडंसं जाड शरीरयष्टी असलेली जी लोकं असतात त्यांच्या बाबतीमध्ये हा प्रश्न येतो की त्यांना पूर्णपणे स्कर्टिंग पर्यंत सरकून बसता येत नाही. अशा वेळेला त्यांनी उशीचा आधार घेतला तरी चालू शकतो. अशा वेळेला सुद्धा उशी उभी न ठेवता आडवी ठेवायची असते. जर उशी उभी ठेवली तर आपली पूर्ण पाठ त्यामध्ये कव्हर होते आणि त्यामुळे पूर्ण पाठ भिंतीवर रेलून बसल्यासारखं होतं आणि त्यामुळे आपल्याला उशी आडवी ठेवायची आहे, जेणेकरून फक्त लोअर बॅक पुरता आपल्याला आधार मिळेल. आता अनेकांना meditation करताना अशी देखील झोप येते. त्या लोकांना मी सांगू इच्छितो की meditation करताना तुम्हाला जर झोप येत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमची झोप पूर्ण होत नाहीये. सो आपली कमीत कमी 7 ते 8 तास झोप योग्य वेळेला होणं अपेक्षित आहे. तुमची झोप जर का योग्य वेळेला पूर्ण झाली असेल तर मग मेडिटेशनमध्ये तुम्हाला झोप येणार नाही. जर झोप येत असेल तर समजून घ्या की तुमची झोप अपूर्ण होते. ठीक आहे, आता meditation करताना अजून पण असे काही नियम आहेत जे खूप रेअर लोक सांगतात. त्यातला एक महत्त्वाचा नियम म्हणजे दाताला दात लावून बसणं हा देखील मेडिटेशनमधला एक नियम आहे. मेडिटेशनला बसलेले असताना दाताला दात चिकटलेले असायला हवेत. ठीक आहे, बऱ्याचदा असं होतं की मेडिटेशनला बसलेलं असताना डोळे मिटल्यानंतर जेव्हा मनामध्ये विचारायला सुरुवात होते तेव्हा ऑटोमॅटिकली दातापासून दात लांब व्हायला सुरुवात होते. ठीक आहे, पण ते होता कामा नये. ओठाला ओठ लागलेलेच असतात पण दात लांब व्हायला सुरुवात होते, पण हे होणं अपेक्षित नाहीये. तर मेडिटेशनला बसलेलं असताना दाताला दात पूर्णपणे टेकलेले असणं अपेक्षित आहे. पूर्णपणे दातावर दात दाबून धरायचे आहेत असं अजिबात नाही, पण दाताला दात चिकटलेले असणं इथे अपेक्षित आहे. मेडिटेशनमध्ये जसं मी आता सांगितलं की आपला आपल्या शरीरावर पूर्ण कंट्रोल होणं अपेक्षित आहे. आपल्या शरीरामध्ये अशी कुठलीही हालचाल होता कामा नाहीये जी आपल्याला कळत पण नाहीये. बरोबर, आपला आपल्या शरीरावर पूर्णपणे कंट्रोल असणं मेडिटेशनमध्ये अपेक्षित आहे.
आणि आता meditation करतानाचा शेवटचा नियम. हा नियम मेडिटेशनमधला अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. तो नियम म्हणजे मी जसं सांगितलं की मांडीची अवस्था कशी असायला हवी, मांडीची पोझिशन कशी असायला हवी, तर पूर्ण 20 मिनिटं मांडीची पोझिशन एकच असायला हवी. मेडिटेशनमध्ये मांडी चेंज केली, हाताची पोझिशन चेंज केली असं होता कामा नये. यामागचं कारण काय, तर यामागचं कारण म्हणजे meditation करताना शरीराची अजिबात हालचाल होता कामा नये. ठीक आहे, बऱ्याच वेळेला आपल्या मनाला आपण शरीराची हालचाल न करता बसायची सवय नसते, त्यामुळे आपण जेव्हा शरीराची हालचाल न करता बसण्याचा प्रयत्न करायला लागतो तेव्हा आपलं मन काही ट्रिक्स खेळायला सुरुवात करतं, बरोबर. मग अशा वेळेला मेडिटेशनला बसलेला असताना कोणाला तरी पाठीलाच खाज सुटते, मानेला केसच हुळहुळतात, असं असं करायची इच्छा होते. पण गाईज, आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे की या सगळ्या आपल्या मनाच्या ट्रिक्स असतात. अशा ट्रिक्स करून आपल्याला आपलं मन हालायला भाग पाडत असतं. येते लक्षात? त्यामुळे हा एक अत्यंत महत्त्वाचा मेडिटेशनमधला हा नियम आहे की काहीही झालं तरी मेडिटेशनमध्ये कणभर देखील शरीराची हालचाल होता कामा नये. आपलं शरीर जितकं स्थिर असेल तेवढ्या लवकर आपलं मन देखील विचाररहित होतं. मनाचा आणि शरीराचा डिरेक्टली संबंध आहे. तो संबंध कसा असतो, काय असतो, त्याच्यामागे थिअरी काय आहे, लॉजिक काय आहे, हे सगळं आपण आपल्या कोर्समध्ये सांगत असतो. ते सगळं मला आता इथे एक्सप्लेन करणं शक्य नाही आहे, पण आत्ता मी एवढंच सांगू इच्छितो की मेडिटेशनला बसलेला असताना शरीराची अजिबात हालचाल होता कामा नये. येते लक्षात? meditation करताना तुमचं मन ज्या तुम्ही इनर एलिमेंटवर केंद्रित करायचं ठरवलेलं आहे ते केंद्रित होऊ देत न होऊ देत, मनामध्ये विचार येऊ देत न येऊ देत, काही फरक पडत नाही. पण जर तुमचं शरीर अजिबात हालचाल न करता बसलेलं असेल तर तेवढ्याने सुद्धा आपलं meditation खूप सुंदर होऊ शकतं. आपलं शरीर जेवढं हालचाल न करता बसलेलं असतं तेवढं आपलं मन विचाररहित व्हायला मदत होत असते. ठीक आहे, त्यामुळे meditation करतानाचा हा शेवटचा आपण अत्यंत महत्त्वाचा नियम तो म्हणजे meditation करताना काहीही झालं तरी शरीराची हालचाल होता कामा नये. ओके, तर आता सुरू करूयात आपण आपल्या मेडिटेशनला. आजच्या मेडिटेशनमध्ये आपण काय करणार आहोत, तर आज आपण श्वासावर लक्ष केंद्रित करणार आहोत. आता श्वासावर लक्ष केंद्रित करायचं म्हणजे अनेकांची ही गल्लत होते की त्यांना असं वाटतं की श्वासावर लक्ष केंद्रित करायचं म्हणजे श्वासाला कंट्रोल करायचं. अजिबात नाही, आपल्याला श्वासाला छेडायला जायचं नाहीये. श्वासाला जोरात घ्यायचं, जोरात सोडायचं किंवा श्वासाला होल्ड करायचं, अंतर्कुंभक बाह्यकुंभक वगैरे अशा गोष्टी आपण अजिबात करणार नाही आहोत. आपल्याला श्वासाचं फक्त निरीक्षण करायचं आहे. ठीक आहे, अध्यात्मामध्ये एक शब्द वापरला जातो तो म्हणजे साक्षीभाव. इथे आपल्याला श्वासाच्या बाबतीमध्ये साक्षीभाव ठेवायचा आहे. म्हणजे काय, तर आपल्याला फक्त लांब उभं राहून श्वासाचं ऑब्झर्वेशन करायचं आहे, लांब उभं राहून आपल्याला फक्त श्वासाचं निरीक्षण करायचं आहे, आपल्याला फक्त श्वासाला विटनेस करायचं आहे. श्वास आला, ओके आला, श्वास गेला, ठीक आहे गेला, श्वास थांबला, थांबला तर थांबला, काही हरकत नाही, श्वास आलाच नाही न येऊ देत, श्वास आला येऊ देत, काही हरकत नाही. आपल्याला त्याच्या व्यवहारामध्ये अजिबात इंटरफेअर करायचं नाहीये, आपल्याला श्वासाला छेडायला जायचं नाहीये, आपल्याला फक्त आणि फक्त श्वासाचं निरीक्षण करायचं आहे.
आज आपण जी meditation ची टेक्निक शिकतोय त्यामध्ये एवढंच केलं जातं की श्वासाचं फक्त आणि फक्त निरीक्षण केलं जातं. या व्यतिरिक्त या meditation टेक्निकमध्ये अजून काहीही केलं जात नाही. श्वासाला कंट्रोल करायचं नाहीये. पण हा श्वास आपल्याला सुरुवातीला स्टेबल करून घ्यायचा आहे. म्हणजे काय, तर meditation ला येऊन बसताना आपल्या श्वासामध्ये काही चढ उतार किंवा काही बदल झालेले असण्याची शक्यता आहे. आपल्याला कदाचित दम लागलेला असण्याची शक्यता असते किंवा आपला श्वास जोरात चालू असण्याची शक्यता असते. सो हे meditation टेक्निक करताना सुरुवातीला आपल्याला आपला श्वास हा न्यूट्रल म्हणजे बॅलन्स्ड करून घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला 5 वेळेला दीर्घ श्वसन करायचं आहे. ठीक आहे, या meditation ची सुरुवात रोज करताना दीर्घ श्वसनापासून केली जाते. दीर्घ श्वसन 5 वेळेला करायचं आणि त्यानंतर आपला श्वास हा न्यूट्रल झालेला असतो, बॅलन्स झालेला असतो आणि मग आपल्याला फक्त त्या श्वासाचं निरीक्षण करायचं आहे. आता दीर्घ श्वसन करताना सुद्धा काही जण जोरात करतात, अजिबात नाही. दीर्घ श्वसन हे जेवढ्या स्लो जमेल तेवढ्या स्लो करायचं असतं. दीर्घ श्वसन करताना आपल्या शरीराची अजिबात हालचाल होता कामा नये. ठीक आहे, किंवा आपण दीर्घ श्वसन करतोय हे समोरून आपल्याकडे पाहणाऱ्या व्यक्तीला कळता देखील कामा नये, इतकं स्लोमध्ये दीर्घ श्वसन करायचं असतं. येते लक्षात? यामध्ये किती काउंट श्वास घ्यायचा, किती काउंट श्वास सोडायचा याचं कॅल्क्युलेशन काहीही नसतं करायचं. यामध्ये आपल्याला फक्त आणि फक्त दीर्घ श्वसन करायचं आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, असं आपल्याला 5 वेळेला करायचं आहे. येते लक्षात? स्टार्ट करूयात मग आजच्या meditation ला. चला, meditation मध्ये सांगितलेल्या सगळे नियम आपण लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. तुम्हाला जी मांडीची पोझिशन कम्फर्टेबल असेल ती पोझिशन घ्या, जी हाताची पोझिशन कम्फर्टेबल असेल ती पोझिशन घ्या, पाठीची पोझिशन तुम्हाला जी कम्फर्टेबल असेल ती पोझिशन घ्या. डोळे बंद करणं अपेक्षित आहे. जेव्हा आपण इनर एलिमेंटवर लक्ष केंद्रित करून करायचं meditation करतो तेव्हा डोळे बंद करणं गरजेचं असतं. ठीक आहे, काही meditation टेक्निक अशा देखील असतात ज्यामध्ये डोळे बंद केले जात नाहीत, that is fine. ठीक आहे, पण ही जी meditation टेक्निक आहे या meditation टेक्निकमध्ये आपण श्वासावर म्हणजेच एका इनर एलिमेंटवर लक्ष केंद्रित करतोय आणि त्यामुळे इथे डोळे बंद करणं अपेक्षित आहे. ठीक आहे, सो सगळ्यात पहिल्यांदा मांडीची पोझिशन ओके, हाताची पोझिशन तुम्ही ठरवलेली असेल ओके, पाठीची पोझिशन डन, दाताला दात चिकटलेले असायला हवेत, डोळे बंद हवेत. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. आपल्या श्वासाचं फक्त आणि फक्त निरीक्षण करायचं आहे. श्वास येतोय, येऊ देत. श्वास जातोय, जाऊ देत. श्वासाला अजिबात कंट्रोल करण्याचा प्रयत्न करायचा नाही. श्वासाला फक्त विटनेस करायचं आहे. श्वासाचं फक्त आणि फक्त निरीक्षण करत राहायचं आहे. श्वासाच्या व्यवहारामध्ये आपण कुठेही इंटरफिअर करणार नाही आहोत. फक्त आणि फक्त श्वासाचं निरीक्षण करायचं आहे आणि हे आपण पूर्ण 20 मिनिटं करणार आहोत. सावकाश दोन्ही हात एकमेकावर चोळायला सुरुवात करणार आहोत आपण. दोन्ही हात एकमेकावर घासल्यानंतर चेहऱ्यावरून फिरवायचे आहेत आणि पूर्ण शरीरावरून देखील फिरवायचे आहेत. त्यानंतर सावकाश डोळे उघडणार आहोत. डोळे उघडायची घाई अजिबात करायची नाही. जेवढ्या स्लो जमेल तेवढ्या स्लो आपण डोळे उघडणार आहोत.
ठीक आहे गाईज, माझं 20 मिनिटाचं meditation झालेलं आहे. खूप छान वाटलं, मस्त वाटलं. मला आशा आहे की हे meditation तुम्हाला देखील जमलं असेल. या मेडिटेशनमध्ये न जमण्यासारखं काहीच नाही आहे. अत्यंत सोपं meditation आहे, अत्यंत कॉमन meditation आहे. ठीक आहे, आपल्याला फक्त श्वासाला साक्षीभावाने त्याचं निरीक्षण करत राहायचं आहे. या व्यतिरिक्त या मेडिटेशनमध्ये करण्यासारखं अजून काहीच नाही आहे. आणि हे meditation अत्यंत उपयुक्त आहे, अत्यंत फायदेशीर आहे. मेडिटेशनमुळे जे कुठले तुम्हाला फायदे मिळतील असं वाटत असेल ते सर्व फायदे या meditation टेक्निकमधून नक्की मिळतात. ठीक आहे, सो श्वासावर लक्ष केंद्रित करून meditation कशा पद्धतीने केलं जातं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे. हे meditation तुम्हाला नियमित करायचं आहे. ठीक आहे गाईज, मेडिटेशनमधली ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की मेडिटेशनमध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. meditation हे एका बैठकीमध्ये 20 मिनटं आणि रोज दिवसात 2 वेळेला केलंच पाहिजे. जेव्हा आपण दिवसात 2 वेळेला कमीत कमी 20 मिनटं असं meditation करतो तेव्हा आपल्याला महिन्याभरामध्ये मेडिटेशनचे फायदे मिळायला सुरुवात होते. मेडिटेशनचे काय फायदे मिळतात हे आपण याच्या आधी जाणून घेतलेलं आहे. याच्या आधी आपण एक व्हिडिओ आणला होता, ज्या व्हिडिओमध्ये मेडिटेशनच्या 8 फायद्यांबद्दल आपण सांगितलं होतं. ते सगळे फायदे आज आपण शिकलेल्या meditation टेक्निकमधून नक्की मिळतात. ठीक आहे, जसं मी कायम सांगतो की माणसाच्या आयुष्यातले 99% इश्यू मेडिटेशनमुळे सॉल्व्ह होतात. आज आपण जे meditation टेक्निक शिकलो त्या मेडिटेशनचा सुद्धा यामध्ये खूप मोठा सहभाग आहे. हे meditation केल्यावर देखील माणसाच्या आयुष्यातले 99% इश्यू सॉल्व्ह झाल्याशिवाय राहणार नाहीत.
या meditation टेक्निक व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून 5 meditation टेक्निक शिकून घ्यायच्या असतील किंवा meditation कुठलंही योग्य पद्धतीने कसं करावं किंवा मेडिटेशनमध्ये मुळात काय घडणं अपेक्षित आहे, मेडिटेशनमध्ये कशा प्रकारे मन विचाररहित होतं, हे सगळं म्हणजे तुम्हाला थेअरीसुद्धा आणि प्रॅक्टिकलसुद्धा जाणून घ्यायचं असेल, शिकून घ्यायचं असेल तर आपला मेडिटेशनचा कोर्स आहे. हा कोर्स 7 दिवसांचा आहे आणि या 7 दिवसामध्ये रोज 1 तास आपण अर्धा तास थेअरी आणि अर्धा तास प्रॅक्टिकल म्हणजे तुमच्याकडून meditation करून घेतो. ठीक आहे. सो हा कोर्स जर तुम्हाला करायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. या लिंकवर आपल्या कोर्सची आणि आपल्या अकॅडमीची पूर्ण माहिती आहे, माझ्याबद्दल देखील थोडीफार माहिती आहे, त्यावर क्लिक करा. तिथे आपला फॉर्म देखील आहे, रजिस्ट्रेशन करा, ॲडमिशन घ्या. कोर्स हा लाईव्ह असणार आहे, रेकॉर्डेड नाही. लाईव्ह म्हणजे मी स्वतः तिथे लाईव्ह येऊन तुम्हाला meditation हा विषय पूर्णपणे समजावून सांगणार आहे 7 दिवस. ठीक आहे. सो कोर्समध्ये आपली भेट होईलच. सो गाईज, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तुमच्या माहितीमध्ये जी meditation करणारी लोकं असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊ देत, त्यांनासुद्धा कळू देत की meditation कशा पद्धतीने योग्य प्रकारे केलं जातं ते. त्यामुळे त्यांना देखील हा या व्हिडिओची लिंक शेअर करा. आणि तुमच्या जर काही शंका असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये विचारा. त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. नियमित meditation घरी करा. नियमित meditation केल्यावरच आयुष्य सुंदर होणार आहे. आयुष्य ऑलरेडी सुंदर आहे, आपल्याला ते अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. Rakesh Deshpande signing off.